महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर किरकोळ वादावरून युवकाचा निर्घृण खून. अवघ्या एका तासात सर्व आरोपी पोलिसांच्या ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा आणि रामनगर पोलिसांची संयुक्त धडाकेबाज कामगिरी. चंद्रपूरमध्ये आज एक धक्कादायक घटना घडली. विधी महाविद्यालय परिसरात किरकोळ वादातून एका 27 वर्षीय युवकाचा निर्घृण खून करण्यात आला. ही घटना 23 ऑक्टोबर रोजी रामनगर पोलीस स्टेशन हद्दीत घडली. मृत युवकाचे नाव नितेश वासुदेव ठाकरे, वय 27, राहणार वार्ड क्रमांक 1, बेताल चौक, दुर्गापूर असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार किरकोळ वादातून आरोपींनी नितेश ठाकरेवर प्राणघातक हल्ला करून त्याचा जागीच खून केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशन रामनगरचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. संपूर्ण परिसरात सखोल तपास सुरू करण्यात आला आणि अवघ्या एका तासाच्या आत आरोपीचा माग काढण्यात पोलिसांना यश आले. पोलिसांनी 6 आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांची नावे पुढीलप्रमाणे: करण गोपाल मेश्राम वय 22, यश छोटेलाल राऊत वय 19, अनिल रामेश्वर बोंडे वय 22, प्रतीक माणिक मेश्राम वय 22, तौसिक अजित शेख वय 23, सुजित जयकुमार गणवीर वय 25. यातील आरोपी क्रमांक 1 ते 5 यांना स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूरचे पथक तर आरोपी क्रमांक 6 यास रामनगर पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलीस स्टेशन रामनगर येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन व अप्पर पोलीस अधीक्षक श्री ईश्वर कातकडे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल काचोरे, आसिफ राजा शेख यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखा व रामनगर पोलिसांचे विविध अधिकारी व कर्मचारी सहभागी होते. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.